संघर्ष तुम्ही केलेला आहे. आता खरं तर त्या आंब्याच्या झाडाचे आंब खाण्याची काळ तुमचा आलेला आहे. मी तुमच्या बरोबर आहे. पहिल्या फळीतले तुम्ही लोक आहात. जे काही होईल कुठल्याही पद्धतीत, म्हणजे मी तुम्हाला 100% सांगू शकतो, वाटेल तर झालं तरी तुम्ही गावागावात जा, तुम्ही जाता सगळ्या कुठल्याही लोकांना विचारा, लोक खोक्याच्या मागे उभं राहायला तयार आहेत का? खोक्यांना मदत द्यायला तयार आहेत का? गद्दारांच्या पाठीमागे उभं राहायला तयार आहेत का? त्यांना कुठल्याही पद्धतीत खोक्यांना गद्दारांना काहीच मिळणार नाही. त्यांना किती फिरू द्या, किती जाऊ द्या, सर्वसामान्य मतदार हा आपल्या पाठीमागे उभा आहे. आणि मी जबाबदार म्हणून सांगतो, 100% सांगतो, मागच्या वेळेस 75,000 पर्यंत आलो होतो, यावेळेस 1 लाखाच्या पुढे मतदान घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि तेही इथे फक्त आणि फक्त तुमच्या सारखे निष्ठावान असलेल्या कार्यकर्त्यांच्याच जोरावर आपण इथे जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या पुढे जाऊन सांगतो की यावेळेस इलेक्शन होऊन जाईल तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही माझ्याबरोबर राहाल, गद्दारांना आपल्याकडे स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. योग्य वेळ आला की सगळं बोलेल. माऊली खरं इथे आलेलं आहे. मला माहिती आहे माऊलींना खूप सारे बंधन आणि लिमिटेशन आहेत. माऊली तुम्ही जिल्ह्याचे नेता अध्यक्ष आहे, हा, आणि तेही सगळ्यात महत्वाचं आहे. खरं तर जिल्हाध्यक्ष बसले, त्यांच्यासमोर आपल्याला बंधन येतात. कालच जिल्ह्याने सांगितलं होतं की कार्यकर्त्यांचा नेता संवाद मेळावा घेतला गेला पाहिजे आणि तो लवकरात लवकर घ्या. तर माऊली त्या निमित्ताने हा सगळा मेळावा आपण इथे घेतला गेलेला होता. तर त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना जाता हात जोडून विनंती करतो, मित्र कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्ही एकनिष्ठ आणि स्वाभिमानी कार्यकर्ता आहात. तुमच्या पाठीच्या तुमच्या जीवावर मी इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. येणारा काळ हा फक्त आपलाच असणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये काही जरी झालं, कुठलाही वादळ वारा येऊन थांबला तरी आपण कुठल्या पद्धतीत थांबणार नाही. अरे उलटा जर आमदार निवडून आले ते जितक्या वेळ जास्तीत जास्त गावात गेले नसेल त्यांच्यापेक्षा दुपटी तिपटीने मी तुमच्यापर्यंत आलो, गावागावामध्ये फिरलो, लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडीअडचणी सोडवून घेण्याचा प्रयत्न केला, जितकं काही माझ्यापासून शक्य असेल ना ते सगळं करण्याचा प्रयत्न केला. माऊली मी तुम्हाला सांगू शकतो, माझ्या खिशामध्ये समजा मी 100 रुपये घेऊन गेलो, 10,000 रुपये घेऊन गेलो, घरी जाईपर्यंत माझ्या खिशामध्ये 1 रुपया सुद्धा ठेवायचा नाही. खिशामध्ये असलेला, रोजच्या मध्ये असलेला खिशातला पैसा हा आपल्या असलेला कार्यकर्त्यांना अडीअडचणी करता देण्याचा प्रयत्न या अमोल शिंदेने आजपर्यंत केलेला आहे. असं झालंच नाही. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी हिमतीने माझ्या मागे उभं राहिलं मागील पूर्ण 5 वर्षामध्ये, त्यांच्यावर कुठल्याही अडीअडचणी येऊन गेल्या, कुठलेही संकट येऊन गेले तरी त्यांच्याकरता पूर्ण ताकदीने उभं राहण्याचा प्रयत्न मित्र हो मी तुमच्या पाठीशी मागे केलेला होता. म्हणजे सामाजिक असो.